नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरामध्ये नेहमीच काही ना काही कार्यक्रम होत असतात, बर्थडे होत असतात, त्यावेळेस आपण cake विकत आणून तो साजरा करतो. तर आज मी तुम्हाला cake स्पंज घरच्या घरी कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. घरगुती साहित्यामध्ये हा cake बेस तुम्ही cake स्पंज तुम्ही तयार करू शकता. इतकी सोपी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. cake स्पंज जर घरामध्ये अगदी चांगला तयार झाला तर तुम्ही आयसिंग करून घरच्या घरी मस्त असा cake तयार करू शकता. तर करायला अगदी सोपा आहे, चविष्ट असा हा केकचा स्पंज तयार होतो, चवीला मस्त लागतो, सगळ्यांच्या आवडीचा असा हा cake स्पंज तयार होतो. तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. बाहेरून जेव्हा आपण cake विकत आणतो त्यावेळेस त्या केकचा जो स्पंज तयार केला जातो तो केकचा प्रीमिक्स वापरून तयार केला जातो, त्यामध्ये बरेचसे केमिकल्सचा वापर केला जातो. तर आज आपण ते टाळून घरच्या घरी मस्त असा केकचा स्पंज तयार करणार आहोत. तर ही रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हॅनिला केक स्पंज करण्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, पाव वाटी दूध पावडर घेतलेली आहे, एक वाटी दूध घेतलेला आहे, अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. आणि थोडंसं चॉकलेट सिरप घेतलेला आहे, त्याचबरोबर व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अगदी अर्धा टीस्पून जी एम एस पावडर घेतलेली आहे. तर आता आपल्याला cake स्पंज बनवायचा आहे, त्यासाठी इथे आपल्याला जे हे सुके पदार्थ आहेत हे सगळे पदार्थ आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपण इथे मी एक ताट आणि चाळण घेतले, यामध्ये सुरुवातीला आपण मैदा घालूयात, त्याचबरोबर पिठी साखर घालूयात, दूध पावडर घालूयात, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि जी एम एस पावडर हे सगळं आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि हे सगळे पदार्थ आपल्याला दोन वेळा चाळून घ्यायचे आहेत.
दोन वेळा चाळून झाल्यानंतर आपल्याला हे ताट असंच बाजूला ठेवायचंय आणि इथे या डब्याला मी तेलाने ग्रीस करून घेतले आणि यामध्ये बटर पेपर घातलेला आहे. ही सगळी पूर्वतयारी अगोदर आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता आपण यामध्ये अर्धी वाटी दूध घालूया. लागेल तसं आपण नंतर यामध्ये दूध घालणार आहोत. त्याचबरोबर पाव वाटी तेल घालूयात, अर्धी वाटी दही घालूयात. दही आंबट नसावं, फ्रेश दही वापरायचं आहे, नाहीतर केकचा वास येऊ शकतो. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटे छान हे मिश्रण फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण व्हॅनिला एसेन्सचे चार ते पाच थेंब घालूयात. त्याचबरोबर चॉकलेट सिरप घालूयात. चॉकलेट सिरप तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. यामध्ये साधारण दोन चमचे एवढं मी चॉकलेट सिरप घातलेला आहे. यामुळे रंगही छान येतो आणि चव सुद्धा या केकला खूप मस्त येते. त्यासाठी यामध्ये मी सिरपचा वापर करते आहे. तुम्हाला जर कोको पावडर वापरायची असेल तर चालेल किंवा डार्क कंपाऊंड चॉकलेट वापरलं तरी सुद्धा चालेल. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे आपण जे सुके पदार्थ होते ते दोन वेळा चाळून घेतलेले आहेत. आता आपण ते सगळे सुके पदार्थ म्हणजेच मैदा, साखर, दूध पावडर, बाकीच्या सगळ्या पावडरी यामध्ये घालून घेऊया. चाळून घातल्यामुळे या सगळ्या ज्या पावडरी आहेत ते व्यवस्थित मिक्स होतं, त्यामुळे आपला cake सुद्धा चांगला होतो, हलका फुलका होतो आणि जाळीदार होतो. जी एम एस पावडर आहे त्यामुळे cake छान फुलतो, त्यासाठी त्या पावडरीचा मी वापर करत आहे. तुम्हाला वापरायची नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय तर यामध्ये मी आणखी थोडंसं दूध घालते. एक वाटी मैद्यासाठी जवळजवळ एक वाटी दूध लागतंच, त्यामुळे मी यामध्ये पण थोडं थोडं करून घाला, कारण कधी कधी कमी जास्त लागू शकतं. आता हे मिश्रण एकाच बाजूने एकाच दिशेने आपल्याला छान एक पाच मिनिटे छान फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपलं छान फेटून झालेलं आहे. आता आपण ग्रीस करून घेतलेल्या या डब्यामध्ये घालूयात किंवा टीन मध्ये घालूयात. एकदम मस्त अशी या केकच्या बॅटरची कन्सिस्टन्सी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. या कन्सिस्टन्सीला रिबन कन्सिस्टन्सी असं म्हटलं जातं. आता हा डबा आपण दोन ते चार वेळा असा टॅप करून घेऊया, म्हणजे यामध्ये जो एअर असतो तो बाहेर निघतो, त्यामुळे मोठे मोठे स्पॉट यामध्ये होत नाही. एकसारखा जाळीदार cake तयार होतो.
हे बॅटर तयार करत असताना इकडे मी कढई प्री हीट करण्यासाठी ठेवलेली आहे. बॅटर तयार करण्या अगोदर आपल्याला कढई दहा मिनिटे प्री हीट करून घ्यायची आहे. यामध्ये आपण हा cake टीन ठेवूया आणि याच्यावरती झाकण ठेवून पंचवीस ते तीस मिनिटे हा cake आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. cake बेक झाल्यानंतर फॅन खाली ठेवून हा cake मी थंड करून घेतलेला आहे. तर मस्त असा cake आपला फुगलेला आहे, जाळीदार झालेला आहे, त्याचबरोबर मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर आपण हा cake बाजूला काढून घेऊया. सुरुवातीला याच्या कडा लूज करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला हा cake मस्त तुम्ही पाहू शकताय की सहज हा टीन मधून बाजूला निघालेला आहे. त्याच्यावर खालचा बटर पेपर काढून घ्यायचा आणि आता तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशी या केकला जाळी पडलेली आहे. तर घरच्या साहित्यामध्ये एकदम मस्त असा cake स्पंज आपला तयार झालेला आहे, जाळीदार झालेला आहे, मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय. हा cake मी तुम्हाला कट करून दाखवते. तर हा cake मी आयसिंग करणार आहे, पण ती त्याची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर सुरुवातीला चाकून याला एक मधून खाच पाडून घ्यायची. तर जे मी तुम्हाला साहित्य दाखवलं त्यामध्ये अर्धा किलोचा cake तयार होतो. तर अर्धा किलोचा cake मला तयार करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला हा मी cake स्पंज करून दाखवलेला आहे. तर एक असा दोरा घ्यायचा आणि दोऱ्याने या खाचेतून असा दोरा दोन्ही विरुद्ध बाजूला ओढायचा, म्हणजे याचे छान लेअर पडतात. चाकूने तुम्ही लेअर करायला गेलात तर हा जो cake स्पंज आहे तो खालीवर कट होतो, त्यामुळे अशा पद्धतीने दोऱ्याने कट करायचा, म्हणजे मस्त असे दोन एकसारखे लेअर होतात. आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला cake स्पंज झालेला आहे, जाळीदार झालेला आहे, मस्त असं स्पंज आपला तयार होतो. घरच्या घरी ही पद्धत वापरून नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही मुलांच्या बर्थडेसाठी किंवा मुलांना खावासं वाटेल तेव्हा तुम्ही करून मुलांसाठी देऊ शकता. मस्त असा स्पंज आपला तयार झाला. ही cake स्पंजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.